आदरणीय बाबाजानी दुराणी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद सर्कल निवडणुकीला सामोरे गेलो आणि त्याच्यामध्ये साहेबाचा नेहमीच पेडगावकरांवर विश्वास राहिलेला आहे. साहेबांना पेडगावच्या सीटवर काही अडचणीत नव्हती, त्यामुळे साहेब पेडगावला आलेही नाही. पेडगावची सीट, पेडगावचे लोक माझी निवडणूक प्रत्येक वेळी, मग विधानसभा असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, माझ्या विश्वास ठेवून नेहमी साहेबवर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी इथं साहेबांना व ग्रामपंचायतला किंवा जिल्हा परिषद असो, या सगळ्या गोष्टी सगळ्या निवडणुकीत आम्ही साहेबांना निडत दिली. त्यामुळे साहेबांना विश्वास होता की जिल्हा परिषद ही पेडगावची काँग्रेसची लागणार आहे. मीच नाही, या विजयाकडे आमचा पूर्ण मुस्लिम समाज एकवटला होता आणि तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी भरपूर मोठी अशी एक सहानुभूतीची लाट जितेंद्र नाना देशमुख यांना झालती आणि त्याच पद्धतीनं आम्ही काम केलं आणि त्यांचा जे विश्वास होता आणि आम्ही आमच्या विश्वासावर त्यांना आम्ही बाहेर काढलं होतं, त्याच पद्धतीनं आम्ही सगळे लोक बगर पैशाचे या ठिकाणी एकवटले आणि आमचे कार्यकर्ते सगळे स्वतःच्या घरचं नुकसान करून स्वतःचे खर्चातले खिशातले पैसे चहा पाण्याला घालून या ठिकाणी नानाला निवडून आणण्याची एक जिद्द आमच्या मध्ये होती आणि त्याच पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आज तुम्हाला दिसतं संगीत लढतीचा कुठं संबंध आहे? त्या ठिकाणी आम्हाला 2022ची मताची लीड आहे. इथं लढतीचा विषयच नाही, लढत कुठं राहिली? मोठमोठ्या नेत्यांनी, आमदारांनी या ठिकाणी सभा घेतल्या, परंतु आमच्या मागं एक जनता होती आणि जनतेची ही जी झालेली, कोणत्याही प्रकारे आमच्या इथं कोणत्याही प्रकारचा नेता आला नाही. साहेबांना फक्त आमचे जिल्हा अध्यक्ष बाबाजानी दुराणी साहेब हे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते आणि त्यांनी आम्हाला परंतु होईल ते फोनवर कॉन्टॅक्ट करून ज्या पद्धतीनं मदत करायची त्या पद्धतीनं मदत केली. परंतु त्यांना विश्वास होता की मी सभा न घेता बी या ठिकाणी लोक माझ्या विश्वास ठेवत माझा उमेदवार निवडून देतील, त्या पद्धतीनं लोकांनी दिला. बाबाजानी साहेबांनी निधी कधीच कमी पडू दिला नाही, ते तुमचं बरोबर आहे. परंतु साहेबाला आम्ही काल रात्री भेटलो, साहेब म्हणले यानंतरही निधी या ठिकाणी मी सत्तेत नसलो, आमदार नसलो तरी पेडगावसाठी, पेडगावकर माझा असा एक विश्वास आहे, माझ्या पाथरीपेक्षा पाथरीनंतर कुठे विश्वास आहे तर पेडगाववर आहे. त्याच पद्धतीने मी पेडगाववर विश्वास करून या ठिकाणी मी आलो नाही आणि मला माहिती आहे तुम्ही नक्कीच ते सीट माझ्या जिंकून देताल, त्या पद्धतीनं तुम्ही दिली साहेब असं म्हणले.
श्रेय माझ्या पक्ष काँग्रेस पक्षाचा माझा मोठा विजय आहे आणि सर्वात जास्त सलमान भाई आहेत, आमचे पेडगाव सरपंच आहेत, सर्वात जास्त त्यांना श्रेय जाईल. बाबाजानी साहेब याच्या नेतृत्वाखाली मी निवडणूक लढलेलो आहे आणि त्याला बी सगळ्यात मोठं सगळ्यात जास्त श्रेय द्यायचं आहे.